आणि पूजे अर्चनामध्ये उपचार हे अनुक्रमाला जोडून केले जात असतात आणि संकल्प सिद्धीस नेण्याचं कार्य देखील उपचार करत असतात. इतकं उपचाराला महत्त्व आहे. मग ते षोडशोपचार असतील, पंचोपचार असतील, राजोपचार असतील. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय, तर मन एकाग्र पळभर न घडती. मनाची एकाग्रता आपली एक सेकंदापुरती, एक निमिषापुरती सुद्धा राहू शकत नाही. तर ते मन एकाग्र करायचं कार्य कुठल्या माध्यमातून होत असतं, तर ते उपचार संयोगाने घडती. उपचाराच्या संयोगाने मन एकाग्र हळूहळू व्हायला लागतं. त्या देवतांप्रती, त्या मूर्तीप्रती सजीव भाव अंतरामध्ये निर्माण व्हायला लागतो. आणि मग म्हणत असतात की पूजा तर करतोय, मन तुमचं दुसरीकडेच होतं जातं. अनेक विषयाचं भ्रमण करून मूळ पदावर मन येतं देखील. कुठल्या माध्यमाने येतं? उपचाराच्या माध्यमाने येतं.